मंत्री महोदय यांचा राजीनामा घेतलेला आहे हा राजीनामा स्वीकारल्याशी बातमी आलेली आहे पण आपल्या सर्वांना माहिती आहे फक्त काय तर राजीनामा स्वीकारून चालणार नाही तर हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे एकंदर महाराष्ट्र असेल संपूर्ण महाराष्ट्रात कायदे सुव्यवस्थेची परिस्थिती आपण पाहतात कुठे लहान मुलींवर अत्याचार कुठे महिलांवर रेप होतो मग तिथे गृहराज्यमंत्री बोलतात की हे सगळं शांततेत पार पडलं आणि म्हणून काही ऍक्शन करू शकत नाही बस पण एखादं रेप होतो आणि मंत्री सांगतात आता आम्ही अवेअरनेस आणि अलर्टनेसचे कॅम्पेन वाढवायचा प्रयत्न करतो तसंच संतोष देशमुख प्रकरणी आपल्याला आठवत असेल साधारणपणे डिसेंबर पासून हा विषय सुरू झाला खून कधी झाला त्याच्यानंतर जे अधिवेशन झालं खून झाल्यानंतर अधिवेशन झाल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीच्या सगळ्याच आमदारांनी हा विषय घेतला होता जोरदार नागपूरमध्ये लावून धरला होता आणि आम्ही हीच मागणी करत होतो की एका पारदर्शक चौकशीसाठी ज्यांचं नाव येते हक्का म्हणून धनजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा पण ते काही न देता पण आम्हीच नाही तर भाजपाचे देखील नमिताताई असतील दसजी असतील हे देखील स्वतः भाजपचेच आमदार राजीनाम्याची मागणी करत होते भाषण झाली प्रत्येक पासून भाषण झालं प्रत्येकाने भाषणात जी काही त्या संतोष देशमुख वर जे काही प्रकार झाले होते अत्याचार असतील एकदमच भयानक प्रकार म्हणजे कधीही असं ऐकलं नव्हतं आपण असं सगळं भयानक याचं वर्णन केलं जितेंद्रजी आव्हाड यांनी देखील आपल्याला आठवत असेल भाषण करून संपूर्ण हाऊसला पण हे सगळं झाल्यानंतर देखील आम्हाला वाटलं होतं मुख्यमंत्री कुठेतरी ऐकून घेतील आणि न्याय देतील पण मुख्यमंत्र्यांचे हात कशासाठी बांधले होते कोणी बांधले होते मैत्रीच्या नात्यात बांधले होते कोलेशन धर्मामध्ये बांधले होते कुठच्या कारणामुळे बांधले गेले होते आम्हाला माहित नाही पण आम्हाला सांगितलं होतं त्यांनी की आम्ही न्याय देऊ चौकशी लवकरच लवकर पूर्ण होईल डिसेंबर संपूर्ण गेला जानेवारी गेला फेब्रुवारी गेला आज मार्चमध्ये अधिवेशन सुरू झाल्यानंतर काल जे भयानक फोटो आलेले आहेत मला वाटत नाही महाराष्ट्राने कधीही अशी हत्या पाहिली असेल सगळंच हादरून गेलं म्हणजे काल रात्री ते पाहताना देखील विज्युअल पाहताना देखील डोळ्यात पाणी होतं अजूनही विचार करू शकत नाही की त्या परिवारावर आता हे सगळं पाहून काय त्यांच्या मनात असेल काय त्यांचे हृदय काय असेल त्यांच्या मनात खरोखर कळत नाही प्रेस never miss another update.